मनाची वाटत नाही का? ह्या माता भगिनी आज 15 दिवसापासून पाण्यात येतात आणि तुम्ही माझ्या पाहता का? आम्हाला दिखावा नकोय. आमच्या घरापर्यंत 18 दिवसात कुणी येत नाहीये. म्हणजे आम्ही आदिवासी येतो म्हणजे आम्हाला जगण्याचा अधिकार नाही का? बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार दिला नाही का लोकशाहीत? मग आमच्या अधिकाराचं हनन का होत आहे? आमच्या हक्काचं कामा का भेटत नाही? उपाशी तापाशी लोक झोपतात, घरात पाणी घुसतंय, माता भगिनीच्या डोळ्यात आसू येतं आणि आमच्या आसू पुसा तुमची भावनिक साथ द्या सुद्धा तुम्ही देत नाही, तर हे तुमचं दुर्दैव आहे. हा तुमचा आम्ही निषेध करतो आणि आम्हाला तातडीची मदतीची मागणी करतो. आणि आम्हाला पक्के घरं पाहिजेत आणि ते बी सार्वजनिक ठिकाणी सर्व समूह एकत्रित अपेक्षित येतं. ही प्रथम आमची मुख्य मागणी आहे आणि ती भेटली पाहिजे असं आमचं आहे.
पूर आला, आमच्या घरात पाणी शिरलं. 15 दिवस झाले आम्ही मंगल कार्यालयात राहतो. आम्हाला कुठतरी गावठून जागा द्या ना आम्हाला दुसरीकडे. आम्ही कर पळायचं बाहेर? 15 दिवस झाले आम्ही आजारी पडलो सगळे.
खायला काही नाही.
कवर पळावा? धान्य धुन्य भिजून गेलं सगळं.
जगून नाही गेलं, वाहून गेलं.
वाहून गेलं सगळं.
हो.
संसार सगळा पाण्यात गेला वाहून.
आज पण तीच परिस्थिती आहे.
कवर पळायचं? पाय पाय जायचं, पाय पाय यायचं आम्ही.
आज दलितांच्या घरात पाणी घुसलं आहे. आपण प्रशासकीय कोणतीही मदत किंवा कोणीही भेट द्यायला नाही साहेब, लोकप्रतिनिधी नाही. तर आत्ताची कंडिशन अशी झाली होती की एक आदिवासी बाई इतक्या तिच्या घरात पाणी घुसल्यामुळे तिने इतकं तांडव केला होता की ती पुराच्या पाण्यात उड्या घालत होती. आता आम्ही ग्रामस्थांनी त्या बळच ओढून काढले. तुम्हाला त्याचा व्हिडिओ टाकू का मॅडम? कमीत कमी सांत्वन भेटी आता कोणताही लोकप्रतिनिधी किंवा प्रशासकीय अधिकारी म्हणून यावा, त्यांना थोडासा धीर द्यावा, एवढी तरी माझी समाजसेवक म्हणून तुम्हाला विनंती आहे मॅडम, हात जोडून विनंती आहे.
काय हरकत नाही, ठीक आहे, मी आता दुसरीकडे आहे.
मी मान्य करतो, मी 25 वर्ष समाजसेवाच करतोय असा मतदारसंघात, पण माझी एक विनंती आहे की कमीत कमी मन धैर्य करा या मॅडम. एखादा मनोरुग्ण पद्धतीने किंवा आक्रमक दुःखाचं न सहन झाल्यामुळे पाण्यात घुसल्याच्या घरात आज गुडघे इतकं पाणी आहे मॅडम, आता सुद्धा पाणी आहे.
नदी लगेच शेजारी आहे.
लोक आहेत, 10-15 दिवस झाले आमच्या गावात पाणी चालू आहे आणि आम्ही मंगल कार्यालयात राहतो. तर आम्हाला शासनाने 15 दिवस झाले आतापर्यंत काहीच सोय केली नाही आणि लाईट नाही, मग काहीच नाही. आम्ही का पाण्यात राहायचं का? काय खायचं आम्ही? आम्हाला खायला नाही, खाद्य नाही, काय नाही. आणि आम्हाला तर नदीच्या कडाला घर दिले, तर आता काय करायचं? कुठं जायचं आम्ही? आम्हाला राहण्याची सोय करावा. आम्हाला हे नदीच्या कडाला नको आहे. आम्हाला योग्य ती जागा द्यावा आणि आम्हाला घरकुल द्यावा, ही आमची विनंती आहे.
बाटलीत टाका, ते बाटलीत टाका.